कारण ज्या डॉक्टर कोल्हे साहेबांना ज्या आपल्या विरोधामधला जो उमेदवार आहे त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस शिरूरला जाऊन आव्हान दिलं आणि काय आव्हान दिलं हा अमोल कोल्हे कसा निवडून येतो तो बघतो मला अजित पवार म्हणतात त्याला पाडल्याशिवाय राहणार नाही हे आव्हान कुणी दिलं अजित पवारांनी दिलं मला दादाला या ठिकाणी सांगायचंय तुम्ही शिरूर मध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही आव्हान दिलं पण कोल्हे साहेब एकदा नाही तर कोल्हे साहेब दोन वेळा विक्रमी मतानं शिरूर मधनं खासदार निवडून आले आणि म्हणून कोल्हे साहेब इथं जातीपातीच्या राजकारणावर फार बोललं जात आणि आमच्या सारख्या कार्यकर्त्याला टार्गेट केलं जातं माझी विनंती आपल्याला मी जास्त वेळ घेणार नाही कारण आज आपण इतका दौरा करत करत आज आपण आमच्या मतदारसंघामध्ये आलात पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्यामधून त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं डॉक्टर कोल्हे साहेबांनी आपल्याला आप मार्गदर्शन करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद रामकृष्ण हरी कृष्ण अधिशक्ती भवानी इंदापुरात तुतारी वाजणार कन्फर्म आहे म्हणजे तेवीस तारखेला गुलाल तुतारीचा आहे गुलाल हर्षवर्धन भाऊंचा आहे हे ठामपणे सांगणाऱ्या सभेसाठी उपस्थित असणारे सगळे मान्यवर अजून तीन सभा करायच्यात त्यामुळे हेलिकॉप्टरनी वेळ टेक ऑफ करून अजून तीन सभा करायच्यात जाऊन त्यामुळे फार जास्त वेळ बोलणार नाही पण मगाचे हर्षवर्धन भाऊ जे म्हणाले त्या पद्धतीने लोकसभेला गुलाबी जॅकेटवाले लोक विचारत होती कि दिवारचा जो सिनेमाचा डायलॉग जसा होता मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या है तस विचारलं जात होतं आमच्याकडं केंद्रातली सत्ता आहे आमच्याकडं पैसा आहे आमच्याकडं मंत्रिपद आहे तुम्हारे पास क्या है आणि आमच्या सारख्या कार्यकर्त्यांचं सा उत्तर होतं आमच्याकडे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आज सकाळी खर तर आलो होते चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून आलोय आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून आल्यानंतर ते येत असताना महाराष्ट्राच्या काळजावरची एक जखम पाहून आलोय भावांनो त्या संगमेश्वराच्या कसब्यातल्या सरदेसाईच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले छत्रपती संभाजी महाराजांनी समशेर उचलली तलवार उचलली तर लखलखती पृथ्वी निर्माण करणारा हा योद्धा पकडला कशामुळं गेला तर स्वार्थासाठी केलेल्या गद्दारी पकडला गेला गेली चौदा पंधरा वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका सातत्याने करत असताना ही जखम कायम काळजात भळभळती आज स्वतःच्या डोळ्यानी पाहून आलो आणि महाराष्ट्रात आज पुन्हा तेच फितुरीच पीक येत असताना आपल्याला ठणकावून सांगावं लागल किती गुलाबी रंग घेतला तरी गद्दारीचा कलंक लापणार नाही गेल्या दोन तीन दिवसात काही जणांनी भूमिका घेतली अस आमच्यातलीच काही जण मलिदा कॅंगच्या नादी लागल्याचं कानावर आलं माझ्या पण त्याची काळजी करू नका महाराष्ट्रात लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जो काही निकाल दिला म्हणजे या लोकसभा मतदारसंघासाठी अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं प्रत्येक जण विचारायचा बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार बारा हे प्रत्येक जण विचारत असताना तुम्हा सगळ्या बहादारांचं कौतुक केलं पाहिजे का तुम्ही तुतारी अशी वाजवली का अख्या देशात संदेश गेला की महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जात नाही महाराष्ट्र ईडी इनकम इन्कम टॅक्सच्या समोर झुकत नाही स्वाभिमानी मराठी माणूस उगाच पेटत नाही पण एकदा का तो स्वाभिमानाने पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो, कुणा चा, बापा तो आवरत नाही हे तुम्ही दाखवून दिलत आणि म्हणूनच दोन जुलै दोन हजार तेवीस ला जेव्हा पक्ष फुटला हा पक्ष फुटल्यानंतर अनेकांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या पण आता गुलाबी जॅकेट वाल्यांना त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना भारतीय जनता पक्षाला सांगावं लागतंय गंमत बघा काय वाट लागायली गंमत बघा जे विकासासाठी गेले होते मांडीला मांडी लावून महायुतीच सरकार स्थापन केलं होतं आणि जे येऊन विकासावर गप्पा हणत होते भारतीय जनता वाले येतात आणि सांगतात बटेंगे तो कटेंगे आणि गुलाबी वाल्यांना सांगावं लागतं हे आम्हाला मंजूर नाही आणि मान्य देवेंद्रजी फडणवीस टीव्ही वरच्या मुलाखती सांगतात नया है अरे पस्तीस वर्ष समाजकारणात राजकारणात काढलेल्या माणसाला देवेंद्रजींनी काल मीडिया समोर तुमच्या समोर सांगितलं ते नवीन आहेत पण जे कोणी बटेंगे ते कटेंगे सांगतायत त्यांना मला आवर्जून सांगायचंय की अरे तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतो आणि तुम्ही आम्हाला शिकवायला चालले होय बटेंगे तो कटेंगे पण त्यांना आपल्याला हे निक्षून सांगावं लागेल हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालतो हा महाराष्ट्र सर्व धर्म समभावाच्या विचारानं चालतो त्यामुळे बटेंगे तो कटेंगे सारखी विषारी बीज तिकडं गंगा यमुने काठच्या भुजभूशीत माती तो गुवत असतील हा काळ्या पाषाणाच्या सह्याद्रीचा महाराष्ट्र आहे जिथे अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार सोळा आलुतेदारांना घेऊन स्वराज्याचं स्वप्न रचलं आणि म्हणून सांगतो भावान ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची आहे कारण हे जेव्हा सांगतात येऊन वेगवेगळे प्रचार केले जातात जातीवर प्रचार केला जातो धर्मावर प्रचार केला जातो पण कोणी जाती धर्मावर जेव्हा प्रचार करायला येतील तेव्हा त्यांना आवर्जून सांगा जर विकासासाठी तुम्ही गेल्या वेळी गद्दारी केली होती विकास म्हणजे फक्त इमारती बांधण रस्ते तयार करणं होत नाही विकासामध्ये माणसं उभी राहावी लागतात आणि जर महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जाते दोनशे शेतकऱ्यांचं सरळ रचलं जातं आणि दोनशे शेतकऱ्यांची लेकर अनाथ होतात कुठल्या विकासासाठी गुलाबी जाकीट घालता तुम्ही प्रश्न विचारावा लागेल म्हणजे दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव होता पाच हजार आठशे रुपये चौदा पासून पेट्रोल झालं दुप्पट डिझेल झालं दुप्पट डीएपीची बॅग झाली तिप्पट सोयाबीन गेलं पाच हजार आठशे वरून आता किती अडतीसशे चार हजार वर सोयाबीन आलं शेतकऱ्यांनी जगायचं तस आमच्या कांद्याला जेव्हा भाव मिळतो तेव्हा कांद्याची निर्यात बंदी केली पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि जे विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसले होते यातल्या एकाही नेत्याने आपल्या कांद्यासाठी आवाज उचलला नाही जेव्हा कापसाला भाव मिळत होता तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला सोयाबीनला भाव मिळायला लागला की सोयाबीन आयात करणार टमाटाला लागला की नेपाळून टोमॅटो आयात करणार आणि त्यामुळं जे भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून शेतकऱ्याच्या ताटात ता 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 माती कालवतील ते गुलाबी असून इथं जांभळे त्यांच्या राजकीय स्वप्नांना मोठ माती दिल्याशिवाय आता गप्प बसायचं नाही एवढी गोष्ट लक्षात ठेवा पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय महाराष्ट्रातलं वातावरण तुम्हाला कळलं असेल लोकसभेला तुम्ही जो निकाल दिला तेव्हा मीडियातले आमचे सगळे बांधव म्हणाले की नाही लोकसभेला माननीय पवार साहेबांची लाट होती जर लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती तर आज महाराष्ट्रात जवळपास सव्वाशे पेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आलोय खात्रीने सांगतो लोकसभेला जर लाट होती तर आता सुनामी आली सुनामी त्यामुळं लक्षात ठेवा घड्याळ जरी चोरलेलं असलं आता तुम्ही ना राव आपली आई आजी मावशी काय सांगती बाळा चोरी करू नको चोरलेली गोष्ट अभिमानीने मिरवता येत जगाच्या पाठीवर एकमेव पक्ष आहे ते चिन्हावर मत मागतात पण त्याच्या खाली लिहावं लागतं चिन्ह न्याय प्रविष्ट त्यामुळे आपली आई आजी पावशी काय सांगती चोरलेली गोष्ट आता मी म्हणलं घडाक बागा किती भारी आहे चोरीचे वर का सांगता येते मग जी गोष्ट चोरीची असते ती अभिमानाने मिरवता येत नाही आणि जी गोष्ट अभिमानाने मिरवता येत नाही त्याच्यावर जनता कधी विश्वास ठेवत नाही त्यामुळे अभिमानानं मिरवायची तुतारी ही स्वाभिमानाची तुतारी आहे ही महाराष्ट्र धर्माची तुतारी आहे ही निष्ठेची तुतारी आहे आणि म्हणून सांगतो परवा देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान केलंय तुम्ही ऐकलं असेल सगळ्यांनी लय हुशार माणूस चांगलं बोलतोय म्हणजे कस करेक्ट कळत बघा त्यांनी परवा काय सांगितलं मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे कोण बोललं आपण बोललो का कोण बोललं देवेंद्रजी बोलले देवेंद्र फडणवीस असं का बोलले तुम्हाला कळलं <tuki> <turi> <turi> का कळतय का सरकारच येणार नाही तर मुख्यमंत्री कुठला <turi> <turi> आणि ही त्यांनी कबुली दिलेलीये दोन फुल एक हाफ मधल्या हाफ मुख्यमंत्र्यांनी कबुली देऊन टाकलेलीये महायुतीचं सरकार काय येत नाही त्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं आपण काय मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आणि म्हणून सांगतो भावांनो कोणत्याही इतर प्रचाराला बळी पडू नका ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची जेव्हा वीस तारखेला बाहेर पडाल ना तेव्हा बाप आठवा तो बाप ज्यांनी सावलीसाठी डोक्यावर छप्पर तयार केलेला असतात आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात हाडाची काळं केलेले असतात रक्ताचं पाणी केलेलं असतं पण पोरांचं सुख पाहिलेलं असतं विचार करा असा बाप आयुष्याच्या संध्याकाळी जर घराच्या अंगणात बसला आणि मागून कुणी अख्ख घर घेऊन गेलं तर त्या बापाला काय वाटेल मागून अख्खच्या अख्खं घर कोणी नेलं तर बापाला काय वाटेल अशीच परिस्थिती दोन जुलैला झाली होती ज्या आदरणीय पवार साहेबांनी पंचावन्न साठ वर्ष तुमच्या हितासाठी तुमच्या पीक पाण्यासाठी तुमच्या सुखासाठी तुमच्या भविष्यासाठी दिली होती पवार साहेबांकडून पक्ष चिन्ह नेते सगळं एका क्षणात असं हिरावून नेलं तुमच्या माझ्या बाबतीत असं झालं तर एखादा माणूस कोलमडून पडल आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे बसले होते टक लावून की आता महाराष्ट्र शरण जाईल आता महाराष्ट्र गुडघ्यावर येईल पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार मी लढणार आणि लढून जिंकवला खाणार एवढंच सांगतो भावांनो उतार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसतं उतार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसतं काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यात सुख होऊन व्हायचं असतं आणि ही निवडणूक त्या बापासाठी लढायची ज्यांनी कुणी पाठीत खंजीर कुपसला वार काळजावर झालाय पाठीत खंजीर कुपसलाय जखम काळजावर झालीये उत्तर द्यायचे वीस तारखेला त्या बापाला आठवून बाहेर पडा आणि तुतारी वाजवल्याशिवाय तुतारी अशी वाजवा तुतारी अशी वाजवा का थांबली पाहिजे महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुले राजर्षी शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जागला पाहिजे महाराष्ट्र धर्म जागला पाहिजे महाराष्ट्राची भाकरी खाऊन जर कोण गुजरातची चाकरी करत असेल तर दाखवून द्यायची वेळ आलीये महाराष्ट्राचं पाणी काय असतं त्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय असतो आणि जेव्हा विजय होतो तेव्हा तुम्हाला एवढंच सांगायचं विषय वेगळं काही सांगायची गरज नाही म्हणजे भाऊ निवडून आले म्हणजे पुढं काय हे तुम्हाला सांगायची आवश्यकता माणसं काय केले नशिबन असतं म्हणजे भाऊंच्या डोक्या इंदापूरच्या डोक्यावरचा लाल दिवा तसाच राहील याची तुम्हाला सगळ्यांना मनोमन खात्री असेल हा पण जबाबदारी तेवढी आहे त्याच्याबरोबर दानका तेवढा द्यायचा लीड तेवढं आणायचं आणि प्रचंड मताधिक्यानं हर्षवर्धन भाऊंना पुन्हा महाराष्ट्राच्या प्रमुख नेतृत्वापैकी एक चेहरा म्हणून राजहंसह तुमच्याकडे राजकारणातला म्हणजे आमच्या सारखी माणसं सा लहानपणी मी सांगितलं त्या दिवशी इंदापूरच्या सभेत सुद्धा कलाकार होतो शिवनेर भूषण पुरस्कार द्यायला भाऊ मंत्री होते मंत्री आले होते आणि हर्षवर्धन भाऊनी स्वतःच्या हाताने जेव्हा डोक्यावर फेटा बांधला भाऊ आज मनापासून ऋण व्यक्त करतो तुमचे त्या दिवशी जेव्हा तुम्ही डोक्यावर तुमच्या हाताने फेटा बांधला तेव्हा आमची छाती चौडी झाली होती आज तुमच्या डोक्यावर पुन्हा एकदा आमदार की आणि त्या नंतरचा फेटा बांधला जावा यासाठी माझा उपयोग झाला यात मी कृतकृत्य मानतो त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतोय रामकृष्ण हरी धन्यवाद जय शिवराय माईक धन्यवाद डॉक्टर साहेब